रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका もう、ちゃんちゃに、しゅういけ。せいざ、かむむくうね。しゅうさかんそうしけ。やちがゆうふしったせいで。しゅうさふんかだせ。しゅうさがしゅうがん。せいざ、ちゃんでく。しのさるかんい。

अन्य सगळ्या ज्या शाखा आहेत त्यांचे पदाधिकारी आणि फिर सहकारी बंदू गेले बऱ्याच दिवसातून आज तुम्हाला समोर सुसंवाद करण्याची संधी मला मिळाली चिंतन एक आगळी वेगळी वेगळी आहे एक काळ असा होता की अनेक खेळी शिवरायामध्ये शेती आणि त्या शेतीशी इमानदार शेतकरी हे सगळं चित्त त्या ठिकाणी होतं एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि यशवंतराव चव्हाणांच्यासारखं नेतृत्व आलं या नेतृत्वाने या फिरशीच्या चेहरा बदलता कसाई या दृष्टिकोनातून थांबले जाते नव्या फिरीला फारसं माहीत असेल पण जुनी ही जाणकार आहे ह्या शेरा बदलण्याच्यासाठी अण्णासाहेब लगत यांच्यासारखं व्यक्तिमत्व आलं इथल्या नेतृत्वाची जबाबदारी घेतली आणि हळूहळू ही नगीन बदलायला लागली चव्हाणसाहेबांची इच्छा होती एकेकाळी मुंबई ही देशाची औद्योगिक राजधानी होती जे काही असेल ते कारखाने मुंबईमध्ये होते मुंबई हे कशकऱ्यांचं शहर होतं ही स्थिती बदलावी हा निकाल त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी केला आणि मुंबई ही आर्थिक क्षेत्राची न नगरी व्हावी आणि औद्योगिकरण हे खुल्याच्या बाजूला जावं असा विचार त्यांनी कृषीमध्ये आला यादी ताता बजाज प्रसंत वैद्य असे अनेकांची नावं घेत आहेत की त्यांना चव्हाणसाहेबांनी प्रोत्साहित केलं आणि कारखानदारी या ठिकाणी उभी करण्याचा कार्यक्रम हातामध्ये घेतला मला असंच आहे की तेव्हाचा एक कारखाना झाला ते इथं तिसरं बदलायला लागलं आणि हळूहळू ही औद्योगिक लगे महाराष्ट्राची एक अत्यंत महत्त्वाची नगरी आहे इथे कष्ट करण्याच्यासाठी उत्पादन तयार करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला लोक आले हे शहर असेल तिथं प्रत्येक जिल्हा आहे तुम्हाला कोल्हापूर दिसेल तुम्हाला साताची संघटना दिसेल तुम्हाला खानदेशाची संघटना दिसेल तुम्हाला मराठवाड्याची संघटना दिसेल तुम्हाला विदर्भातल्या यांची संघटना दिसेल महाराष्ट्राच्या कानाखोसऱ्यात नपिढी या ठिकाणी कष्ट साची आली आणि त्यांच्या गावातून हे शहर बदललं हजार हात्यांना काम त्या ठिकाणी मिळालं आमच्या सगळ्यांच्या काळामध्ये आम्ही थोडं धोरणाचा बदल करून काही फावलं टाकायला सुरुवात केली निवड सगळं लक्ष उद्योगाचं कोणतं सीमे सीन चालणार नाही इथं प्रोत्साहन दिलं पण यावरच माझ्याकडं राज्याची जबाबदारी होती त्या एक महत्त्वाचा निकाल मी घेतला आणि तो निकालमध्ये एकेकाळी मुंबई ही उद्योग जगली नंतरच्या काळामध्ये शिवसेन ही उद्योग जगली आता हे उद्योगाचं क्षेत्र विकंदी स्वरूपात झालं पाहिजे आणि त्यासाठी अनेक ठिकाणी निवडले आज एके गाई चाकण एक लहानसं गाव होतं आज चाकणचा चेहरा होला आहे अनेक कारखान्याही त्या ठिकाणी उभी आहे मला असंच आहे त्या दिवशी मी नगरवून फोनाला येत होतो आणि रांजणगावचा गणपती त्याचं दर्शन घेतल्याच्या नंतर सवार सभे फ्रीक जामीन होती माझ्या आमचे सहकारी होते त्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष ज्यांचं नाव बापूसाहेब शिटेल तर बापूसाहेब विचारलं ती सगळी फरीक जमीन कुणाची आहे आणि कोणतं फीक घेतलं जातं ते सांगितलं शिव तालुका हा दुष्काळी तालुका आहे जमीन आहे पण पाणी नाही आहे त्याचा बदल केला पाहिजे मी म्हणजे कारखानदारी कारण प्रोत्साहन दिलं तर काही लोक येतील परत आरोप पुण्याला कलेक्टरला बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की रांजणगावला मला कारखानदारी उभी करायची त्यासाठी जे करावं लागेल ते करायचे निर्णय घ्या आज तुम्ही बघितलं असेल तर रांजणगाव हे पूर्ण फरानं बदललेलं आहे तीही एक औद्योगिक व्यगळी झाली

एक विकासाचा दृष्टिकोन होता आणि त्या दृष्टिकोनाला खऱ्या असा फेरणा कुणी दिली असेल सुरुवातीला त्याची ती फेरली ह्या फेरणा दिली आणि त्यामुळं आपला चेहरा बदललाही दिसतोय आज ही ती वेगळी आहे आज हे शहर वाढलं शहराचं चित्र बदललं पण इथं समाजकारण इथे राजकारण याच्यामध्ये अधिक लक्ष घालायची गरज आहे अनेक वर्ष हा सगळा परिसर तुमच्या माझ्या विचाराच्या लोकांचा परिसर होता इथं नेतृत्व मगाशी मी सांगितलं त्या भागात अण्णासाहेब मगांनी केलं डॉक्टर भाज्यांनी केलं नंतरच्या काळामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलं नंतरच्या काळामध्ये रामकृष्ण महोदय आणि काही सरकारने लक्ष घातलं अशा अनेकांची नावं घेता येतील या सगळ्यांनी या शहराचा चेहरा हा मदत नेतासाठी खचा कष्ट केली आणि इथे विकास करण्याच्या करण्याच्याबद्दलची काळजी घेतली आणि याच्यामागं गांधीजीरूंचा विचार हा अत्यंत महत्त्वाचा होतो जो काँग्रेसचा विचार म्हणून महत्वाचा होतो आणि त्या विचारा जे काम या ठिकाणी झालं आज हीच विकासाची गाडी आपल्या खुलं गतीने न्यायची आज नवीन प्रश्न नाही मी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा

आणि म्हणून गुंठेवाजी झाली त्या गुंठेवालीतून छोटी उंची घरं ही बांधून आपल्या आयुष्यात निवारा हा निर्माण करण्याचं लोक काही लोकांनी या ठिकाणी केलं आज ही बांध बांधकामे कायम करण्याच्या उद्देशची भूमिका घेण्याचा पर्याय झाला नाही नवीन होऊन देऊ नका पण जे आहेत वाटत टिकली पाहिजे तो निवाळ्यावर उद्वस्त घेऊन ठरणार नाही एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो रेड प्रश्न आहे प्रश्न प्रश्नाच्यासाठी सुद्धा मला आठवतं आहे आम्ही लोकांनीसुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं काही प्रश्न सोडवले त्याचं क्षेत्र कमी जास्त केलं पण अजूनही तो प्रश्न काही कारणात शिल्लक शिल्लक आहे त्याच्याबद्दल लक्ष घालण्याची गरज आहे आणि आणखी एक अत्यंत महत्त्वाचा होत ज्याचा उल्लेख डॉक्टर कोहलींनी आत्ता केला नदी सुधारलेला मी अनेकदा जातो इथून इथून कधी हेलिकॉप्टरने जातो कधी रस्त्याने जातो आणि नदी बघितल्याच्या नंतर पांढरा फेस जातो आहे हे चित्र बघायला मिळतं आहे त्याचा अर्थ संबंध पाणी हे शुद्ध राहिले नाही आणि त्याचा फराम आजूबाजूच्या नागरिकांच्या आरोग्यसुद्धा होऊ शकतो आणि अतिशय चिंताजनकची स्थिती असे अनेक प्रश्न आज या ठिकाणी आहेत आणि हे प्रश्न सोडवायचे असतील तर एका विचाराने काम कर संघटन संघटन याची अत्यंत आवश्यकता आहे आणि हे संघटन फक्त राष्ट्रवादी काँग्रेस फक्त देऊ शकतो आणि त्यासाठीच आपल्याला याच्या कार्यकर्त्यांना हे लक्ष दिलं उद्या महानगरपालिकेची निवडणूक आली निवडणुका येतात जातात पण त्या निवडणुकीचा फायदा दोन गोष्टीत आपण लक्ष द्यायला लागेल एक नवीन नेतृत्वाची फैल ही तयार करणं आणि त्या नव्या नेतृत्वाच्या फळीमधून विकासाच्या संबंधीचं कामकाज हे उभं करणं याच्यासेक्षा आज या ठिकाणी घालावं लागेल नगरपालिका महानगरपालिका अनेक वर्ष काँग्रेसच्या विचारामध्ये गांधी नेहरू यशवंत चव्हाण यांच्या विचारामध्ये होती मध्यंतरी काय गर्व झाली आणि भाजपची सत्ता या ठिकाणी आली विकाय त्याच्या द्यासाठी खुल इच्छित नाही पण आज हे चित्र हर बदलायचं आणि हे बदलायचे चित्रकारण विकासाच्या कामाला गती देते या नगरीचा लौकिक कायम ठेवायचं आहे नागरिकांचे राष्ट्रभरण सोडवायचे आणि नव्या पिढीला एक प्रकारचे फेरणा अशा प्रकारची कामगिरी आज या भागामध्ये आपल्याला करायची आहे आणि ते करायचं असेल तर संघटनामधून असलं पाहिजे दुसऱ्या सोसामधे झाले काही लोक गेले नवीन काही लोक येत आहेत गेले त्याची चिंता करू नका अनेक वेळ लोक होतात माझ्या आयुष्यामध्ये अनेक अशा गोष्टी या मला पाहायला लागले मला आठवत आहे ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली राज्याचा उपयोग ठेवतो ऐंशी साली आमच्या सरकार लषाचं झालं आणि नर्खास्त झाल्याच्या नंतर निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्तर आमदार निवडून झाले आणि सत्तर आमदार निवडून आल्याच्या नंतर एक दोन महिन्यांनी मी काही कामाच्यासाठी इंग्लंडला गेलो दहा दिवस तिथं होतं त्या दहा दिवसात तिथं चिरस्कार झाला त्या सतराच्यापैकी सहा सुरून बाकी सगळ्यांनी पक्ष सोडला मला असं आश्चर्य वाटतं लोकांनी एवढा पाठिंबा दिला कार्यकर्त्यांनी कष्ट केली आणि निवडून आलेले आमदार पक्ष शोधून गेले मी काही चिंताग्रस्त झालो नाही पुन्हा लक्ष असलं लोकांशी संपर्क वाढवला पाच वर्ष जी निवडणूक आली जे सोडून गेले त्याचा नव्वद टक्के लोकांचा फराव होऊ लागला आणि पुन्हा एकदा एकाहत्तर लोक या ठिकाणी निवडून आले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि राष्ट्रवादी खर्च हा एक वाटासा खूप झाला लोकांचा खरंच होता झाला माझी तेव्हा विनंती आहे की कोण आला कोण गेला याची काहीच चिंता करू न आहेत हा या देशाची लोकशाही ही जी टिकली आहे ती आमच्यासारख्या नेत्यांच्यावर नाही ही, ही लोकशाही टिकली सामान्य माणसाच्या सामुदायिक शहाण त्याच्या लेखीतून आज ही टिकली आहे आणि त्यामुळे सामुदायिक माणसाचं शहा होईल याचा सन्मान करणं त्याच्यावरून उभं राहणं हे काम तुम्हाला मला सगळ्यांना करावं लागेल आज अनेक जण वेगवेगळ्या विचार असतील आत्ताच कोणते भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना उभं द्या सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही पण सगळे म्हणजे कोण सगळे म्हणजे गांधी नेहरू चव्हाण यांचा विचार फुले शाहू आंबेडकर यांचा विचार हा जो सगळे म्हणत असेल तर सगळे मला बांधू आहे पण सत्तेच्यासाठी भाजपवर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर वा, पर हा विचार काँग्रेसचा विचार नाही आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधू करायचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून ठेवा हे आपल्याला टाकायचे आज या मतदारसंघामध्ये म्हणजे असं चित्त होतं लोकांना वाटत होतं की आता हा भाषा काही भविष्य आहे का नाही पण मला अतिशय आनंद आहे या सगळ्या काळामध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी विशेषतः तुषार कामते असोत सुरेक्ष शेलवंत असोत राहुल कलाचे असोत अरुण गोराजे असोत प्रकाश वसके असो अनेकांची नावं हो या ठिकाणी घेता येतील देवेंद्र साळवे नेते देश जयंत शिंदे सुनील गव्हा नेते रवीकांत वसवे अनेकांची नावं घेता हो येतील या सगळ्यांनी या सगळ्या अस्वस्थ परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा पक्षाचा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन पक्ष पुन्हा मजबूतीने उभं करण्याचा निर्धार केला आहे आणि माझ्या माझ्यावरती हा कार्यकर्त्यांचा नेतृत्वांचा संघ हा तुमच्या माझा सगळ्यांचा ठेवा आहे आणि त्या ठेव्याच्या दौरा आपण नक्की इथे तिथे बदलू तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका इथं आपण सगळ्या जागा लढू आपल्याबरोबर येत असेल विचाराने कार्यक्रमाने त्यांच्या हिताचं रक्षण करण्याच्या भूमिकेने जे कोणी येत असतील त्यांच्याशी नेतेमंडळी विचारविणे करते आणि शेवटी जास्तीत जास्त नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन एक नवीन नेतृत्व प्रत्येक वादात कसं चालेल याची काळजी ही आपल्या सगळ्यांना घ्यायची मी तुम्हाला हा विश्वास देऊ इच्छितो उद्याची महानगरपालिकेची निवडणूक तुम्ही चिंताच करू नका आपण सगळ्यांना फेरीला उभं करू भगिनींना संधी याच्यामध्ये जाऊ आणि पुन्हा एकदा या ठिकाणी विचाराने काम करणाऱ्यांच्या हातामध्ये हे शहर आहे ही स्थिती निर्माण करू मध्यंतरी या भागात त्या शहराच्या त्यांनी वाचण्या केलेल्या नदीच्या फरीकडे नदीच्या अलीकडे रस्त्याच्या फ्रीकडे रस्त्याचं फरी करेल आणि नवीन व्यवसाय हा सगळं राजकारणात सुरू झालेला अभंडो इथं व्हायला हे सगळं वातावरण स्वच्छ करायचं आहे जसं नदी सुधार योजना त्याचा खराब पेट घालून तिथं पाणी स्वच्छ होईल तसंच तिथं नेतृत्वाचं सुद्धा एकंदर चित्र हे स्वच्छ करायचं आहे आणि ते करण्याच्यासाठी तुम्ही मी सगळेजण कष्ट करू हीच खात्री या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो मी तुम्हाला एक उत्साह देतो की याच्यात अधिक लक्ष राहण्याचं काम मी स्वतः आणि बाकीचे सगळे सरकार जातील तुम्हाला फोल राहणार नाही तुमच्या सगळ्यांच्या चे सामुदायिक शक्तीतून आपण पुन्हा एकदा हा पक्ष या ठिकाणी बांधू शकू माझी एकच अग्राशी नंतर ने नेतृत्वाला की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या ओबीसी नव घ्या कामगारांना जसे काही त्यांचे प्रश्न आहेत त्याच्यात लक्ष घाला महिलांना संधी द्या समाजाचे विविध घटक आहेत त्या सगळ्या घटकांना हे शहर माझं आहे हा पक्ष हा विचार माझं आहे ही स्थिती भावना त्यांच्या मनात तयार होईल या पद्धतीनं आपण काळजी घेऊया लोक तुमच्यावर आहेत आणि इतका जन्मानस हा मला पूर्ण करतो तो तुमच्यावर फक्त तुम्ही तयारीचा त्यांच्याशी समरसा त्यांच्या सुखदुःखाशी त्यांच्या भातीशी उभा तुम्हाला यश हे दिल्याशिवाय राहणार नाही त्या यशाच्यासाठी तुमच्या होता या कधी मी करतो आणि माझे बात याबाबत जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे सर्वांच्या आणि साहेबांनी आवर्जून सांगितलंय की संघर्ष जितना बडा रहेगा